नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चिंच म्हटले की सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटते आणि खूप जणांना चिंचेची चटणी, चिंचेचे लोणचे खायला आवडते आणि चिंच ही खाल्ली पाहिजे, ती आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. चला तर मग आपण आज चिंचेचे लोणचे बनवूया. तर चिंचेचे लोणचे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चिंच घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून घेतलेली आहे, टरफलं काढून त्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता ही चिंच आपल्याला एका बाउलमध्ये टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे आहे आणि ही चिंच स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे, म्हणजे याच्यामध्ये जर काही डस्ट असेल ते निघून जाईल. आता ही चिंच आपल्याला दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण ही सर्व चिंच एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. गॅसवर मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशोप आणि थोडीशी आपण मेथीचे दाणे घेतलेले आहे, अर्धा चमचा इतके, ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि हे मसाले आपल्याला दोन मिनटं गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आहे, जास्त वेळ भाजायचे नाही. त्याचबरोबर याच्यामध्ये मी चार लाल मिरच्या टाकलेल्या आहे. आता हे मस्त आपल्याला यावरती फ्राय करून घ्यायचे आहे चांगले. तर इथं आपले मसाले चांगल्या प्रकारे भाजून झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करूया. आता हे मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. मसाला आपला थंड झालेला आहे. आता आपण याची मिक्सरला बारीक पावडर करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी मिक्सरला अशी पावडर याची करून घेतलेली आहे. अशी थोडी जाडसरच पावडर आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे याची टेस्ट भारी लागते लोणच्यामध्ये. आता गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल गरम झाले की आपल्याला यामध्ये सर्व चिंच टाकून घ्यायची आहे आणि या तेलामध्ये ही चिंच एक मिनिट आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे चांगली.
एक मिनटं झालेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर कमी जास्त घेऊ शकता. त्याचबरोबर चवीनुसार मी इथे मीठ टाकलेलं आहे आणि आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला यामध्ये सर्व टाकून घ्यायचा आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे हे मसाले. फ्रेंड्स, आपण हे लोणचे बनवताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे हे लोणचे खूप दिवस टिकते. आता यामध्ये मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने मी चिंच घेतली होती त्याच वाटीने मी इथे एक वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता हा गूळ पण आपल्याला यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हळूहळू हा गूळ याच्यामध्ये मेल्ट व्हायला लागेल. तर तुम्ही बघू शकता सर्व गूळ याच्यामध्ये मेल्ट झालेला आहे. आता आपल्याला लो फ्लेमवरती हे पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. तर आपले लोणचे इथं शिजलेले आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपण हे लोणचं काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. फ्रेंड्स, चिंचेमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते आणि चिंच शरीरातील इम्युनिटी पण वाढवते, त्यामुळे चिंच ही आपल्या आहारात असली पाहिजे. तर आपलं हे लोणचं इथं खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान हे लोणचं झालेलं आहे, किती छान दिसत आहे आणि खायला पण हे तितकंच टेस्टी, आंबट गोड लागतं. आणि काचेच्या बरणीत जर आपण हे ठेवलं तर महिनाभर हे खूप छान टिकते, खराब होत नाही. तर फ्रेंड्स, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.